Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. तालुका प्रतिनिधी हणमंत घोदेसह अक्कलकोट तालुक्यातील इयत्ता पाचवी व आठवी शिष्यवृत्ती परीक्षा, एन एम एम एस परीक्षा, एन टी एस परीक्षा तसेच गीतमंच प्रशिक्षणाचे आयोजन दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस या कालावधीत मंगरुळे प्रशाला अक्कलकोट येथे जिल्हा परिषद शिक्षण विभाग सोलापूर व पंचायत समिती शिक्षण विभाग अक्कलकोट यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजन करण्यात आले आहे. दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी प्रशिक्षणाचे उद्घाटन गट शिक्षणाधिकारी अशोक भांजे साहेब व जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे अधिव्याख्याता डॉक्टर प्रभाकर बुधाराम साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. प्रशिक्षणासाठी आलेल्या प्रशिक्षणार्थीस गट शिक्षणाधिकारी अशोक भांजे साहेब व जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे अधिव्याख्याता डॉक्टर प्रभाकर बुधाराम साहेब यांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी मंगरुळे प्रशालेचे मुख्याध्यापक श्री गिरीश पट्टेद, डायटचे विषय सहाय्यक श्री बाळासाहेब वाघ, केंद्र प्रमुख बा ना चव्हाण, भीमराव धडके, गुरुनाथ नरुणे, विद्याधर गुरव, विषयतज्ज्ञ गोविंद राठोड, वैशाली कासेगावकर, संतोष बारगुळे हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री गणेश अंबुरे यांनी केले व शरद कुंभार यांनी आभार मानले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.